नमस्कार, मी अक्षय जाधव. माझं गाव अमृतवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. माझा हा माणिक चमनचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटची छाटणीची तारीख आहे 14 सप्टेंबर 2024. छाटणी झाल्यापासून सुरुवातीपासून कंटिन्यू 9-10 दिवस पाऊसच आहे. मला 9व्या 10व्या दिवशी एकदम घडाची परिस्थिती नाजूक वाटत होती, जिरण्यासारखे घड वाटत होते. मला मार्केटमध्ये EDWIN+ हा प्रोडक्ट मिळाला. मी तो 12व्या दिवशी उघडीप मिळताच आणून स्प्रे केला आणि त्या दुसऱ्या पडत्या पावसात मी मारला. आणि अगोदर मी त्या घडाला मार्किंग केली होती फरक रिझल्ट बघण्यासाठी. हा दुसऱ्या दिवशीपासून मला फरक जाणवला. आज ही परिस्थिती आहे. 14वा दिवस आहे, आज ही परिस्थिती आहे. तरी हा EDWIN प्लसचा जबरदस्त प्रोडक्ट आहे, रिझल्ट एकदम चांगला आहे आणि तरी सर्व शेतकऱ्यांनी वापरावे. धन्यवाद.